ढगफुटी सुदृश्य मुसळधार पावसामुळे माटेगाव पुलावरून पाणी वाहत असल्याने पूर्णा झिरो फाटा रस्ता झाला बंद. परभणी जिल्ह्यात कालपासून सुरू असलेल्या ढगफुटी सुदृश्य मुसळधार पावसामुळे माटेगाव तालुका पूर्णा येथील पुलावरून पाणी वाहत आहे. या पाण्याच्या वाढलेल्या वाह प्रवाहामुळे पूर्णा झिरो फाटा हा महत्त्वाचा मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. स्थानिक प्रशासन व पोलीस यंत्रणा सतर्क झाली असून पुलावरून जाणाऱ्या नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. पावसाचा जोर सुरूच असल्याने परिस्थितीवर प्रशासनाचे बारकाईने लक्ष आहे.
हो. बातमी. हो. हो. हां. बरं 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 ठीक आहे. हो. ठीक आहे मग बघू.